स्वराज्याचे राज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. अनेक राज्यात जात होते, त्या त्या राज्याचा वेषांतर करत होते. आपल्या स्वराज्याविषयी, आपल्या राज्याविषयी काय चर्चा चाललेली ही चर्चा राजाने या खोलीच्या आतमध्ये सांगितली. पण गुप्तता कशी असावी तर ती बहिर्जींसारखी असावी का? आपले पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत. घरातल्या पत्नीला पण माहिती नव्हतं की आपले पती स्वराज्याचे. तीन हजार गुप्तहेर खात्यांचे प्रमुख बहिर्जी नाईक होते, पण घरामध्ये कांदा आणि भाकरी खात होते. त्या महिलेला देखील माहिती नव्हतं की आपले पती एवढ्या मोठ्या पदावर गेले. एक सामान्य स्वराज्यामध्ये मावळा आहेत. औरंगजेबाच्या दरबारापर्यंत गेले, औरंगजेबाला कवाली ऐकवली आणि कवाली ऐकण्यामध्ये दिल्लीपती बादशाह इतका काही मग्न झाला की कधी त्याच्या दाढीला हात लावलं हे औरंगजेबाला सुद्धा कळालं नाही. हे स्वराज्य घडलं, स्वराज्य श्रीमंत झालं, स्वराज्य हसलं, स्वराज्य खेळलं बहिर्जींच्या. पण आज बघा, आपण कोणासाठी काय केलं आणि त्यांनी आपला जर मान सन्मान नाही केला तर आपला इगो हर्ट होतो. कुठल्या स्टेजवरती नाव नाही घेतलं तरी इगो हर्ट होतो. पण बहिर्जींचं होतं का तसं नाही. नेत्रदीप सोहळा या रायगडाने पाहिला ना भूतो ना भविष्य असा सोहळा या रायगडावरती झाला. अनेकांचे पराक्रम पाहून कुणाला सोन्याचे कडे, कुणाला घोडे, कुणाला वाडे इनामामध्ये भेट दिली होती. अहो पण ज्यांच्यामुळे हे स्वराज्य घडलं त्या बहिर्जींचं साधं त्या दरबारात साधं नाव सुद्धा निघालं. तीन हजार गुप्तहेर खात्याचा प्रमुख स्वराज्याच्या राज दरबारामध्ये कोपऱ्यामध्ये बहिर फकीराच्या वेशामध्ये उपस्थित. त्या फकीराला जो तो काय म्हणतात, पाठी वा, पुढे वा, इथे बसा, तिथे बसा. पण कोण होते गुप्तहेर खात्याचे प्रमुख? आणि सर्वात लास्ट बारी आली त्या गुप्तहेर खात्यांच्या म्हणजे बहिर्जींची, म्हणजे फकीरांची. आणि जेव्हा फकीर आपली झोळी घेऊन आपल्या राजांच्या समोर गेला, महाराजांच्या डोळ्यातून अश्रू त्या फकीराच्या झोळीत पडलं. महाराजांनी आलिंगन दिलं बहिर्जींना की बहिर्जी, तुमच्यासारखी लोक या स्वराज्याला लाभलीत, पण आज या स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. कुठल्या मंदिराला चार लाद्यांचे बॉक्स दिले तरी आपल्या सात पिढ्यांची नावं टाकायला सांगतो आपण. पण इथं स्वराज्यासाठी बलिदान दिलं होतं, कोण नावाची पर्वा करत नव्हते. म्हणून तर महाराज म्हणत होते की माझ्या स्वराज्याचा तिसरा डोळा कोण, तर गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईकांना म्हणत होते. म्हणून तर एक अभिमानाची गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की आपल्या देशामध्ये रॉ एजन्सी सारख्या एजन्सी आहेत. अजित डोभाल, आज रॉ एजन्सीवर सर्वात जास्त स्टडी बहिर्जींवरती केली जाते, रॉ एजन्सीवरती. आता बघा, खालच्या ज्या गोल इमारती आहेत ना, या आहेत विजय स्तंभ. या विजय स्तंभाचं कारण हे सात मजली, सातव्या मजल्यावरती ज्या दिवस राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त केला, तर बडा मोठा भगवा ध्वज फडकत होता, जेणेकरून आजूबाजूच्या गडकिल्ल्याला, आजूबाजूच्या गावातील रयतेला कळत होते की आज आपल्या महाराजांनी कुठल्या गडावर विजय मिळवलेला आहे. म्हणून याला विजय स्तंभ असा म्हटला जातो. समोर हा सज्जा बाल्कनी गॅलरी आहे, जे समोरची इमारत दिसते त्या टांगसाल मिंट, स्वतःची करन्सी, कॉइन्स, नाणी, शिवराय सुवर्ण होण आणि अष्टकोणी राजमुद्रा याच राजधानीवरती घडली.
त्या ठिकाणी टांगसालामध्ये, म्हणून त्याला टांगसाल मिंट असं म्हणतात. खाली एक भरलेलं तळं पाहिलं तुम्ही किंवा आता पहा, त्याचं नाव आहे गंगासागर तलाव. छत्रपतींचा राज्याभिषेक हा पंडितवान गागाभट्टांनी केला. गागाभट्टा पंडित यात्रेवाले होते, काशी यात्रेवाले होते. येथे वेळी सात नद्यांचं पाणी आणलं. सात नद्यांचं पाणी राजांना पियाला दिलं, अभिषेक घातला, उर्वरित पाणी त्या तलावात सोडलं, म्हणून त्याचं नाव गंगासागर तलाव ठेवण्यात आलं. काठापासून खाली पस्तीस फूट खाली खोल आहे. रायगडावर येणाऱ्या असंख्य शिवभक्तांना याच तलावाचा पाण्याचा पुरवठा केला जातो. मगाशी सांगितलं मी, रायगड बाराशे एकराचा परिसर आहे. अकरा तलाव आहेत अशी, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत गडावरती. तलाव उकरल्या, टाक्या उकरल्या, मिळणारा दगड होता त्यापासून बांधकाम केलं, तिथं खड्डा झाला, भिंत अडवली, पाण्याचा साठा केला. एक तीर में दोन निशाण. आताचा आपलं चारशे वर्षापूर्वीचं नंतर प्रशासन म्हणजे आम्हाला टँकरने पाणी पुरवतं, आणि चारशे वर्षापूर्वीचं प्रशासन आजही आपल्याला एवढा मोठा पाण्याचा स्टोरेज दिसतो. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा, आताचं सरकार जे सांगतं ना ती कॉपी केलेली आहे. स खरी संकल्पना राजांची आहे. ती पाणी अडवा पाणी जिरवा कशी मोहीम असते ते दाखवून देण्यात आलेले आहे की चारशे वर्षापूर्वीची आजही तलावाला एकही लिकेज नाही. समोरचा तो कडा दिसतो ना इलेक्ट्रिक पोलवाला, खालून येत असताना बघा तुम्हाला दादा एक बुरुज दिसला. इलेक्ट्रिक पोल असे जरा वाकलेले होते, दोन झेंडे लावलेले होते तिथे. हिरकणीचा बुरुज, हिरा नावाची गवळण होती, त्या कड्यावरून खाली उतरली. म्हणून या मातेची कथा एका जुन्या ओळीमध्ये मी तुम्हाला सांगतो. ती कथा अशी आहे बघा की रायगडावर राजधानती, रायगडावर राजधानती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐकावं तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळासी, वसले होते गाव तळासी, वाळुसरे या नावाच, आणि राहत होत कुटुंब छोट गरीब गवळ्या धनगराच. आई बायको ताणा मुलगा, कुटुंब होत छोटस, आणि शोभत होत हिरा नाव त्या तडबदार घरवाळीच. चालत होती उपजीविका त्या नेकीच्या धंद्यावरती, आणि एके दिवशी हिरा दूध घालण्याकरता क्षणभर विसावली. ध्यानी नाही मणी नाही, कव सांज वेल ती टलून गेली. आणि सूर्यदेव मावलता झाला बंद गडाचा दरवाजा, आणि मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळ ताण माझ. हात जोडून करी विनवणी, म्हणे खाली जाऊ द्या हो म्हणा, पण गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. अन बाळाची ती आठवण येता माय माऊली वेडी पिसी, आणि तो कडा उतरून खाली जाहुनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज देखील स्तंभित झाले, आणि साडी चोळी हिरास देऊनी प्रेमे सन्मानित केले. कड्याखाली त्या बुरुज बांधला साक्षी आईच्या प्रेमाची. म्हणून कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची, हिरकणी बुरुजाची.
कुणासाठी? तर बाळासाठी माता खाली उतरली. पण त्या मातेचा सन्मान हा छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी केला होता, कारण की स्त्री सन्मान राजा. बघा, आज आपण पाहतोय पस्तीस तुकडे केले जात आहेत, अत्याचार होत आहेत, पण ज्यांचे आदर्श छत्रपती श्री शिवाजी राजा असतील ना, त्यांच्या आसपास सुद्धा अशी घटना घडणार नाहीत. कारण की स्त्री सन्मान राजा, ज्यांच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही, ज्यांच्या दरबारात कधी स्त्री रडली नाही, ज्यांच्या दरबारामध्ये परस्त्रीला मातेचा दर्जा दिला जातो, अशा महाराजांनी त्या मातेचा सन्मान केला गेला. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आता आपण पुढे जाऊ राजवाड्याच्या.